नमस्कार मित्रांनो, आलो बघा वाईवरनं, गाडीत आलो पण वाईवरनं सातारा केला आम्ही. असं येड्या घालून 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 इकडून आलो बघा खवासपुरावून इकडं. तर आता आलोय बघा इकडं आहे महादेवाचं मंदिर. कुठे गेलो? शिकार दिसलं मला आता.
लांब आहे अजून,
अहो पण आता दिसलं मला शिखर.
डबऱ्यात होती म्हणून दिसलं.
तिकडं आहे, इकडं कुठे इकडं दिसलं मला. टाक्यावरचं दिसलं का?
हम्म योगी शिक दिसलं.
ही शिकार इथलं दिसत.
हे टाक्यावरच आहे ना बरं.
हम्म
इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे तिथं लावूनच.
हम्म
इकडं आहे बघा महादेवाचं मंदिर. आलोय बघा आता जवळ जवळ. माझा व्हिडिओ अपलोड चालू आहे माझ्या माझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ अपलोड चालू आहे.
हा
रेंज पण धरेना आता.
ए आवाज कमी कर.
आवाज कमी कर ग.
हे माळा रान आहे बघा सगळं इकडं.
तर माळाला माणसं घर हे करून आंब लावून राहिली ती.
आंब कसलं आले भारी.
आपल्या शेड सारखं शेड मारले पत्र्याचं.
हम्म. रस्ता
जाताना जाऊया शेड कोण आपण
लय लांब आहे शहर.
असं जाऊ की पुन्हा गावात जाऊ तसं.
हो हा हा बंद कर आता.
मी गेल्यापासून आलीच नाही तर इथनं आपण जसं तुम्ही पहिलं जनावर राखा, इकडे यायचं नका जनावर राखा तिथं.
हम्म? हम्म.
इकडे यायचं आणि तुम्ही पहिले जनावर राखाय.
इकडे एवढं
मग काय होई, माळाला सगळ्या वस्त्या घालून लोक थांबले होते.
चालत आलोय बघा मामा, आपण आलो असतो का नाही.
मग मी चालतच ये म्हणून बरं, तुम्ही काय ऐकलं नाही.
का झेंडा दिसायला.
हा ते झेंडा दिसताय ते.
आजीनं ऐकलं नाही, आजीला लय हे.
आजीला म्हणलं एकाच अर्ध्या पाऊन तासाने येणार त्यांच्या गाडीवर, तर नको म्हणली लोकांच्या, मी चालत येणार म्हणजे.
त्यात काय खरं आहे, गेला तर गेला.
नाही नाही ती येते तर आपल्यापेक्षा नात त्यांना लय देवाचा आहे. मग शिवरात्रीलाही त्यांच्या नादानं आम्ही येतो.
होय,
शिवरात्री दिवशी, शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आलतो आहे का नाही?
मग काय, हे सगळं इकडं रस्ता आहे बघा मस्त पैकी.
आमच्यात पापरीच्या महादेवाला जाते, तिथनं पापरी जवळ आहे.
दावा की मंदिरात आहेत नाल्याजवळ.
हे मंदिर आता इथनं शिखर दिसायला लागलंय, ते झेंडा दिसायला लागला.
हम्म. तर आता उतरूया आपण. गर्दी भरपूर आहे हो, मंडप टाकलाय, मंडप टाकलाय की सोमवारला बी.
हम्म? मग प्रत्येक सोमवारी लय गर्दी असते.
फराळाचं वाटतंय तिथं बरं का,
होय होय असतंय फराळाच.
पहिला सोमवार आहे म्हणून
प्रसाद असतो. पण तवा कशी जत्रा होती ना शिवरात्री, तशी नसते इतकी.
काय करते दगाड पांडुरंग इथं?
काय नवसाच असते काहीतरी, कोणाचं आहे काय माहिती.
पोरं खेळते.
खेळते नसते काही तर देवाचं आहे. दरवर्षी मी बघते, पण आपल्याला काय माहिती नाही ह्यातले. इकडे येत नाही आपण माग कधी.
गाडी आहे ना का पुढं?
कोण? हा हा
मंडप आहे.
असं ते आपल्या कर्ज आपल्या इथंच लावा गाडी.
हम्म
इथं कडल दाबा घ्या, ह्या पाठीकडे इकडं अशी कडला.
दाबा इथंच.
हा दाबा इथं.
वाघ वाघ प्लेंटरवर आलाय वाघ.
येऊ दे आपल्याला काय. आणि म्हणते ना,
हा
आणि म्हणत नाही मला आणलं नाही.
आणलं नाही आणलं नाही.
उतरू आता आणू ते मोबाईल यात चल, मोबाईल राहू दे आता.
ठेवा यात.
तो घेऊ माझा किती ती ठेव इथं.
हम्म ठेव ठेव मोबाईल इथं ठेव.
उघड, चला खाली. सँडल काढे उद्या
चप्पल इथंच ठेव गाडीत, काढू बाहेर, बाहेर काढू इथं.
हा बाहेर काढ चप्पल, कराड
उद्या सँडल ठेवा.
ए दप्तर ठेवा र.
असते.
ही पोरं शाळेत आणली ती बघा आम्ही. बोल शाळेत आणलेली पोरं दोन्ही.
मोना आले आपल्या संगच. चला रे चला चला. मोना तुला बोलली नाही ती मोना. काय ना बा गेली की जाते आहे. हा ये जा गाडी घेऊन जा. ये जा ये जा ये जा ये जा याचा पैसे देते तुला. हा याचा पैसे देते तुला बघ. जा जा जा.
नका नका चला, आपण आणलंय मी आपण खायला घेऊ.
राहू दे चला. चला
काय घ्यायचं?
काय घ्यायचं
बांगड्या आता बांगड्या घ्यायच्या की.
तरी गर्दी कमी आहे आज.
किती रुपयाला आहे? फोन पे आहे का तुमच्याकडे?
म्हातारी बघून तर म्हणते
अहो मग पैसे नाही तर रोख.
गिरजा म्हातारी आहे. ए गिरजा म्हातारी आहे.
ए बाबा घे क्या रे.
बरं चाललंय तुझं?
बरं आहे बाबा, बरं
बरं आहे ना?
ओळखता का तुम्ही आजीला?
आहे बरं आहे.
आयला मी शेजारी बटाटे विकले ते.
मग आजी ओळख नाही म्हणून कसा ओळखायचा नाही ग.
दररोज गाडीत आहे का?
त्या बी एक आहे,
मी तुझ्या शेजारी बटाटे विकत होतो माहिती आहे का?
बरोबर आहे. काय अरे पडलाय पाय मोडलाय त्याला.
दिलीपच्या पिकअपात येऊन आपण झाऱ्याला जात होतो बघ.
होय होय होय,
हाय हाय म्हातारी ओळख ठेवली.
ओळख ठेवायला का झालं
मग आता नारळ फोन पे नाही घे.
फोन पिन आहे का तसलं?
माझ्याजवळ हा द्या
आजी बस घ्या, आजीला देऊ घरी गेले.
हा आजीबात नाही.
आजीपासून.
जेवढे पैसे आहेत आजीकडे? आमचं फोन पे नाही आहे आजीकडे.
ए कंबरातले पैसे.
आजीच्या पिशवीतले पैसे आहेत.
कुठलं आजी कामाला जाते काय तीनशे लिहिते, चार रुपये तेवढी जाईल.
<laughs>
ठीक आहे, आता कामाला आहे काय?
नमस्कार. त्यांना बघितलं वाटतं कुठं?
काय माहित
हा ह्या मॅडम यायचं वाटतं. तरी म्हणते ओळखलं हे कुठं तर बघितलं.
आता. आता मला बी ना आलं ओळखू.
पाहिजे नाही तर.
आता मला आलं ओळखू.
नमस्कार म्हणलं, यांना बघितलं पण तुम्हाला बघितलं लक्षात आलं. मॅडम आहे ते म्हणलं ह्या.
<laughs>
हा? किती लागणार? शंभर रुपये घे. तुला घ्यायचं का सेपरेट नारळ? पन्नासला आहे.
पन्नासाला नारळ आहे, पन्नासाला. मॅडम काय बरं चाललंय का?
होय होय, तुम्हाला बी ओळखलं. दिघांचेच आहे तुम्ही. पलीकडे कुठले तुमचं कुठले? हा घरी आल नव्हत्या मी या.
दरवर्षी महादेवापाशी गाठ पडते हा ना? महादेवाशी गेल्या वर्षी गाठ पडला होता ना?
नाही नाही, घरी आलते वा दिवस मावळताना.
नाही. हा
येणार आहे ते माझ्या. का बाई दादा आलं.
राम राम.
नमस्कार, राम राम.
नमस्कार.
नाही तुम्ही
काय चाललंय मग?
काय नाही, बरं आहे.
निवांत आहे ना?
होय बरं आहे, एकदम बरं आहे.
अजून काय विशेष?
विशेष काय नाही बघा, निवांत आहे, चालू आहे.
कुठं आहे अनु?
आलो ही काय हो का खाली
आलो ना बघा काय बघा, आलो इथं उभा राहिली या.
ए अनु,
म्हटली आलते आम्हाला यायचं म्हणले आता.
द्या की. हं.
आलते तिकडे गेली की आता आडवी आलती.
होय.
हा.
आज
तिथं ते दगड म्हणते त्या देवाला गेले ते काय माहिती नाही आपल्याला.
एकच असते ना?
घेतला की
एक एकच असतोय.
हा, घेतलं घेतलं म्हणा, घेतलं
बस म्हणा.
बस बस बस.
चला येत नंबरला
घेतलं घेतलं.
हा चला येत ना
काढू की माघार दर्शन करून येऊया की.
दर्शन घेऊ. आव इबत बिबत लावून दर्शन घेऊ की आणि मग काढू.
हा तुला शिक्का पण लावायचा आहे त्रिशूळचा मला.
होय होय,
आम्हाला बी लावायचं. हुड काय ग, हुड काय ग, आपण सगळी.
चला हाय गोल चला.
चला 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 या.
त्यात भेटला का कुठं? आजची रास्ता ना काय कुठे लावते ते बा?
चप्पल काढ इथंच, इथंच काढायची.
मी काढली बाहेर कमानी बशी. तू काढली
रांगत नाही घ्यायचं कसं बाहेर ना
नंबरानं घ्यायचं ना.
लांब जायला लागते मग नंबरा. मग मग चला इकडून इथनं नंबर आहेत असं.
जाऊया. आणू नारळ बाय कसा घेतो?
एक ता एक तास झालं आणट्या आला नारळ तो घेतला हे बरं असं ते लय रांग आहे.
हे आहे महादेवाचं मंदिर आणि इकडे आहे हनुमानाचं मंदिर.
हा
ह्याला महाशिवरात्रीला लय मोठी जत्रा असते.
शिवरात्री लय मोठी असते.
इकडे आता झोका बिका पाळणं काय आलं नाही का?
नाही नाही, ती महाशिवरात्री असते.
हे
आता सोमवारी कुठं नाही जोकण पाळणं कावडी असते, कावडी लावायचं का?
हे लावायचं आलंय त्रिशूळ. त्रिशूळ नाही घेत.
चला, हे लाईन व्यवस्थित करा, लाईन व्यवस्थित करा.
आई लावून घ्या.
चला पुढे. हो गंधवाले मामा, व्यवस्थित लाईनीत लावा गंध.
हा गंधवाले मामा मी राहिलो इकडं.
अहो, एक राहिले की मला.
मा
चला पुढे पुढे चला, लाईन व्यवस्थित करा आणि शांततेत दर्शन करा. मध्ये कोणालाही घुसू देऊ नका, सर्वांचा अधिकार आहे न घुसू द्यायचा.
हा मध्ये कोणाला गोसू देऊ नका.
ओम नमः शिवाय.
आला का लांब गेली काय?